नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 मध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती 2024 साठी महत्त्वाचं रिव्हिजन म्हणून ठरणारे हे प्रश्न आहेत, कारण हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला 2023च्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याचं व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला PDF मिळत राहतील. आणि मित्रांनो, एक नम्रतेची विनंती आहे की जर कोणी नवीन जर असेल यूट्यूब चॅनलवरती आपल्या, तर लगेच आपल्या Marathi Naukriला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला डेली अशाच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, राजस्थानमध्ये डेझर्ट फेस्टिवल, त्यालाच मरु महोत्सव म्हटलं जातं, डॅश या ठिकाणी आयोजित केला जातो. मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रश्नाचं उत्तर कमेंट करून द्यायचं आहे. हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला होता, म्हणजे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. कधी कधी आपल्याला डेझर्ट फेस्टिवल असा शब्द येत नाही, त्या ठिकाणी मरु महोत्सव डायरेक्ट शब्द मराठीमध्ये दिला जातो. तर डेझर्ट फेस्टिवल हा राजस्थानमध्ये होतो आणि मरु महोत्सव त्याला म्हटलं जातं, आणि हा जो आहे हा जैसलमेर या ठिकाणी आयोजित केला जातो. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा जो प्रश्न आहे हा आपल्याला दिनविशेषमध्ये नेहमी करून विचारला जातो. तर उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 3, तर 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबर हा जो दिवस आहे हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करण्यात येतो. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, जे काही मराठवाड्यामध्ये येणारे जिल्हे आहेत, पहा मराठवाड्यात येणारे जिल्हे, तर त्यांच्या त्याच 8 जिल्ह्यांसाठी हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो. प्रश्न क्रमांक 3 आहे, मराठी सत्तेचा उदय हे पुस्तक खालीलपैकी कोणत्या लेखकाने लिहिलेलं आहे? पहा, या ठिकाणी कोटण्या झालेला आहे, तर ते कोणत्या लेखकाने आहे? प्रश्न थोडासा मित्रांनो कधी पण समजून घ्यायचा आहे. तर कोणत्या लेखकाने लिहिलेले आहे? पुस्तकाचं नाव आहे मराठी सत्तेचा उदय. हा प्रश्न आपल्याला जशाच तसा तलाठी भरती 2023 ला विचारण्यात आला होता, ज्यावेळी ती परीक्षा TCS ने घेतलेली होती. तर मराठी सत्तेचा उदय हे जे आहे हे न्यायमूर्ती रानडे यांनी लिहिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालीलपैकी कोणत्या सेवा क्षेत्राकरिता नोबेल पारितोषिक दिले जात नाही? पहा, ऑप्शनमध्ये जे जे 4 ऑप्शन आहेत, शांतता, साहित्य, कला आणि रसायनशास्त्र, तर यापैकी अशी कोणतं क्षेत्र आहे की त्यामध्ये नोबेल पारितोषिक जे आहे, नोबेल पुरस्कार तो दिला जात नाही? तर या ठिकाणी उत्तर होईल याचं पर्याय क्रमांक 3, कला, म्हणजे जे आर्ट कलाकार आहेत त्यांच्यासाठी नोबेल पारितोषिक हे दिलं जात नाही. यामध्ये शांततेचा पुरस्कार आहे, साहित्यामधील आहे आणि रसायनशास्त्रामधील देखील आहे, पण नोबेल पुरस्कार हा कला क्षेत्रामध्ये दिला जात नाही. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 5 आहे, महाराष्ट्रातील कोयना वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? पहा, कोयना वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला 2 ते 3 वेळा फक्त आणि फक्त 2023 मध्येच विचारण्यात आलेला होता. या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, जो सातारा जिल्हा आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे पहा कोयना वन्यजीव अभयारण्य. हा प्रश्न आपल्याला एक वेळा उल्लेख याचा करण्यात आला होता पहा TCS pattern मध्ये, त्यावेळेस हा प्रश्न विचारला होता की कोयना वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, सॉरी कोणत्या राज्यामध्ये आहे, तर महाराष्ट्र हे राज्य आपलं उत्तर असेल आणि जिल्हा विचारलं तर सातारा. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, महाराष्ट्र शासनाने सर्वसामान्य जनतेच्या तक्रार निवारण्यासाठी डॅश हे पोर्टल सुरू केलं आहे. पहा, पोर्टलचा मेन उद्देश काय आहे की सर्वसामान्य जनतेच्या तक्रारी निवारण करण्यासाठी एक महाराष्ट्र शासनाने पोर्टल सुरू केलं आहे. तर त्या पोर्टलचं नाव आहे पहा मित्रांनो आपले सरकार. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यामध्ये पहा, आमचे सरकार आणि आपले सरकार यामध्ये भरपूर विद्यार्थी कन्फ्यूज होतात, पण कधीही प्रश्न वाचताना पूर्णपणे प्रश्न आणि त्याचे ऑप्शन एकदम क्लिअर रीड करायचे आहेत. तर लक्षात ठेवा, आपले सरकार हे आपलं उत्तर होईल, पर्याय क्रमांक 2. तर मित्रांनो, महत्त्वाची सूचना आहे की 45,000 जम्बो हे जे पुस्तक आहे हे पोलीस भरतीसाठी आतापर्यंत सर्वात स्मार्ट बुक म्हणून ठरलेलं आहे. लेखक आहेत सिद्धेश्वर हाडवे सर, भारती प्रकाशन यांच्याद्वारे हे प्रकाशित केलेलं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये 2004 ते 2023 या पूर्ण वर्षातील 425 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका पूर्ण स्पष्टीकरणासह घेतलेल्या आहेत. आणि मित्रांनो, हे जे पुस्तक आहे या पुस्तकासोबत आपल्याला नवीन पॅटर्ननुसार 50 संभाव्य ऑनलाईन टेस्ट देखील मोफत मिळत आहेत. या पुस्तकामध्ये प्रत्येक व्हिडिओचा QR code दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला या पुस्तकाचं रिव्हिजन QR कोडद्वारे आणि व्हिडिओ माध्यमातून सुद्धा केलं जाऊ शकतं. या पुस्तकामध्ये लेटेस्ट ज्या 2023 ला झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत किंवा 2023 ची जी भरती आहे त्यातीलही प्रश्न जशास तसे घेतलेले आहेत. आतापर्यंत सर्वात बेस्ट सेलर ठरलेलं हे पुस्तक आहे. विकत घेण्यासाठी तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे किंवा कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा देत आहे, त्या ठिकाणी कॉल करा किंवा ऑनलाईन आपण हे घेऊ शकता. प्रश्न क्रमांक 7 आहे, देशातील पहिले कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेले आहे? जशास तसा वनरक्षक भरतीला हा प्रश्न पडलेला होता आणि हाच प्रश्न पोलीस भरतीमध्ये सुद्धा जशास तसा पडलेला आहे. तर पहा, देशातील पहिलं कृषी निर्यात सुविधा केंद्र कोणत्या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे? तर ते करण्यात आलं आहे पहा पर्याय क्रमांक 2 पुणे या ठिकाणी. लक्षात ठेवायचंय, पुणे हे जे शहर आहे मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून पुणे आणि मुंबई हे सर्वात महत्त्वाचे दोन शहर आहेत, कारण जवळपास यांच्यावरच आपल्याला नेहमी 8 ते 12 प्रश्न हे याच दोन शहरावरती विचारले जातात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 8वा आहे, मीनाबंकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा, मीनाबंकम या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आला होता. हा प्रश्न मित्रांनो आपल्याला SSC GD मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, मीनाबंकम हे आंतरराष्ट्रीय विमानतळ चेन्नई या ठिकाणी स्थित आहे. आपल्याला कधी कधी फक्त आणि फक्त राज्य दिलं जातं, तर राज्य आहे त्याचं तामिळनाडू आणि शहर आहे चेन्नई. ऑप्शन क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, पोलीस स्मृती दिन म्हणून कोणता दिवस पाळला जातो? पोलीस खात्यावरचा महत्त्वाचा दिनविशेष वरती हा प्रश्न आहे, कारण तांत्रिक प्रश्न जर आपल्याला कधी विचारले, तांत्रिक म्हणजे काय तर पोलीस डिपार्टमेंटवरती, तर तांत्रिक प्रश्न जर कधी विचारले आपल्याला तर त्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मित्रांनो येणं गरजेचं आहे. कारण हा प्रश्न जे काही पोलीस भरतीवरती आपण जवळपास 72 असे काही प्रश्न घेतलेले आहेत की त्या व्यतिरिक्त पोलीस भरतीमध्ये किंवा पोलिसांच्या संदर्भात एकही प्रश्न त्या बाहेरचा आतापर्यंत तरी आलेला नाही. तर पोलीस स्मृती दिन हा जो आहे हा 21 ऑक्टोबर या दिवशी पाळला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो? पहा, पोलीस खातं जे आहे हे कोणत्या सूचीमध्ये मोडतं? केंद्र सूची, राज्य सूची, समवर्ती सूची, वरीलपैकी नाही किंवा वरीलपैकी सर्व. तर यापैकी उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक 2, तर राज्य सूचीमध्ये आहे पहा पोलीस खातं. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? आतापर्यंत हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभाग सोबतच हा प्रश्न आपल्याला म्हाडामध्ये विचारण्यात आला होता. हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि याच प्रश्नाचा उल्लेख म्हणजे या ठिकाणी जो केमिकल आहे, विषारी वायू जो आहे त्याचा उल्लेख आपल्याला MPSC मध्ये सुद्धा करण्यात आलेला आहे. तर तो विषारी वायू आहे कार्बन मोनॉक्साईड. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल, जो की वाहनामधून बाहेर पडतो. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, जगातील सर्वात मोठे प्राणी संग्रहालय भारतातील कोणत्या राज्यात उभारण्यात आले आहे? पहा, जगातील विचारले या ठिकाणी, जगातील सर्वात मोठं प्राणी संग्रहालय कोणत्या ठिकाणी आहे? जर आपल्याला देश विचारला तर देश आहे पहा त्याचा भारत, भारतामध्ये. लक्षात ठेवा, जगातील सर्वात मोठं. आणि या ठिकाणी आपल्याला विचारलं की कोणत्या राज्यात आहे, तर राज्य ते आहे गुजरात. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? महाराष्ट्र इंटेलिजन्स अकॅडमी तर ही आहे मित्रांनो पुणे या शहरामध्ये. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि आतापर्यंत जे काही पुणे पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न झाले आहेत पहा पुणे पोलीससाठी, त्यावरही आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ नक्की पाहून घ्या. कारण जर तुम्ही पोलीस ग्रामीण, पोलीस SRPF, Pimpri Chinchwad अशा ठिकाणचे जर पेपर देत असाल तर आपल्याला जवळपास 8 ते 12, जास्तीत जास्त मी तुम्हाला 15 प्रश्न सांगतो की त्या 15 प्रश्न आपल्याला नेहमी नेहमी विचारण्यात आलेले आहेत.
प्रश्न क्रमांक 14 आहे, विद्युत शेगड्या आणि विविध प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी धातूंचे कोणते संमिश्र वापरले जाते? पहा, धातूंचं मिक्सर म्हणजे कोणते धातू आहेत की ते वापरले जातात कशासाठी? विद्युत शेगड्या आणि त्या प्रकारचे विद्युत रोधक तयार करण्यासाठी. तर त्या ठिकाणी मित्रांनो जर्मन सिल्वर हा धातू वापरला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, रवींद्रनाथ टागोर यांनी खालीलपैकी कोणत्या संस्थेची स्थापना केली होती? रवींद्रनाथ टागोर यांनी काय आहे, जनगणमन जे आहे, जनगणमन जनगणमन हे देखील रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिलेलं आहे. पण यावर अजून एक प्रश्न आहे की त्यांनी स्थापन केलेली संस्था कोणती आहे? तर रवींद्रनाथ टागोरांनी विश्वभारती ही देखील संस्था स्थापन केली होती. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, कोणताही पदार्थ द्रवात बुडविला असता त्याचे डॅश कमी होते. पहा, लक्षात घ्यायचंय, सर्वात सोपा प्रश्न आहे. कोणताही एखादा पदार्थ घ्यायचा आणि तो द्रवामध्ये म्हणजेच कशामध्ये, तर लिक्विडमध्ये डीप करायचा, लिक्विडमध्ये बुडवायचा, तर त्यावेळेस नेमकं काय होतं? तर कोणताही जर पदार्थ द्रवामध्ये बुडवला तर त्याचं जे वजन आहे, वजन हे कमी होत असतं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, ज्या तापमानास हवा बाष्पाने संतृप्त होते त्या तापमानास डॅश म्हटलं जातं. पहा, सरळ सरळ आपल्याला मित्रांनो व्याख्या विचारली आहे आणि ही जी व्याख्या आहे ही आपल्याला 9वीच्या पाठ्यपुस्तकात आढळून येत आहे. पहा, ज्या तापमानास हवा संतृप्त होते त्या तापमानाला दवबिंदू असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. 9वीचं जे स्टेट बोर्डचं पुस्तक आहे विज्ञानाचं, त्यामध्ये जशास तसा हा प्रश्न दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, अग्रज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? पहा, विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द जर आपल्याला 200-200 शब्द पाहायचे असतील समानार्थी, 200 विरुद्धार्थी, तर दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. त्यामधीलच हा प्रश्न आहे, अग्रज या शब्दाला विरुद्धार्थी शब्द होतो पहा अनुज. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, सदावर्त या शब्दाचा योग्य अर्थ काय होईल? सदावर्त. आतापर्यंत हा प्रश्न 2023 ला फक्त आणि फक्त 3 वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे. पहा, सदावर्त म्हणजे काय, तर धर्मार्थ मोफत जेवण मिळण्याचं जे ठिकाण आहे त्याला म्हटलं जातं पहा सदावर्त. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 20 आहे, कणिक तिमणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? कणिक तिमणे यावरही आपल्याला जे काही वाक्प्रचार आणि म्हणी आहेत त्यावरही आपल्याला हमखास प्रश्न विचारले जातात, त्यातीलच हा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. तर कणिक तिमणे म्हणजेच काय, आपण म्हणतो कणिक तिमन म्हणजेच काय, एक प्रकारे मार देणं, भरपूर मार देणं म्हणजेच कणिक तिमणे. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक म्हणून कोणाला ओळखले जाते? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक यावर आतापर्यंत जर आपण विचार केला 2004 ते 2023 हे जे 19 ते 20 वर्ष आहेत तर यामध्ये हा प्रश्न आपल्याला जवळपास 40 ते 41 वेळा विचारण्यात आलेला आहे. सर्व सरळ सेवा स्पर्धाचं धरायचं झालं तर आद्य क्रांतिकारक म्हणून महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, संयुक्त महाराष्ट्र सभेची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली आहे? संयुक्त महाराष्ट्र सभा याची जी स्थापना आहे याची स्थापना पर्याय क्रमांक 2 फक्त मुंबई या ठिकाणी झालेली आहे. पहिलं जे ऑप्शन आहे पहा मुंबई आणि पुणे, मुंबई व पुणे हे चुकीचं आहे, फक्त आणि फक्त मुंबई हे आपलं उत्तर बरोबर आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या चळवळीत आर्य समाजाचे गुंजोटी येथील पहिले हुतात्मा कोण आहेत? प्रश्न मित्रांनो समजून घ्यायचा आहे, पूर्ण प्रश्न या ठिकाणी डिक्लेअर केलेला आहे. कसा आहे? मराठवाडा मुक्ती संग्राम या ठिकाणी आपल्याला आधी एक प्रश्न विचारला आहे की मराठवाडा मुक्ती संग्राम दिन कधी असतो? तर 17 सप्टेंबर. लक्षात ठेवा, 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असतो. पण त्यापूर्वी जी चळवळ करण्यात आली तर त्या चळवळीमध्ये आर्य समाजाचे कोणत्या ठिकाणी गुंजोटी या ठिकाणचे पहिले हुतात्मा कोण होते? तर ते होते पहा वेदप्रकाश. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, लोह व ॲल्युमिनियम यांचे प्रमाण कोणत्या मृदेमध्ये जास्त असते? मृदांचे जे प्रकार आहेत त्यामध्ये दोन असे केमिकल आहेत, दोन आहेत पहा, लोह आणि ॲल्युमिनियम हे जे आहे यांचं प्रमाण कोणत्या मृदेमध्ये सर्वात जास्त असतं? तर ती आहे मित्रांनो जांभी मृदा. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं अचूक उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाड या ठिकाणी 20 मार्च 1927 रोजी कोणता सत्याग्रह केला? या ठिकाणी मित्रांनो यावर विचारण्यात आलेले दोन प्रश्न हे नेहमी आपल्याला लक्षात असणं गरजेचं आहे. तर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह कधी केला? तर 20 मार्च 1927, 20 मार्च 1927 ला महाडचा सत्याग्रह केला, लक्षात ठेवा. पण तो कोणत्या ठिकाणी केला असा देखील आपल्याला प्रश्न विचारला जातो, तर महाड या ठिकाणी केला. किंवा या प्रश्नाचं उत्तर काय आहे पहा, तर चवदार तळे सत्याग्रह हे आपलं उत्तर होईल. यावर अल्टरनेट प्रश्न कसा विचारला जातो की चवदार तळे सत्याग्रह कोणत्या ठिकाणी करण्यात आला, तर तो करण्यात आला महाड या ठिकाणी. कधी कधी आपल्याला फक्त आणि फक्त वर्ष विचारलं जातं 1927. आणि या प्रश्नाचं उत्तर काय होईल, त्या ठिकाणी कोणता केला होता, तर चवदार तळे सत्याग्रह. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न. या 25 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF जर आपल्याला मिळवायची असेल तर टेलिग्राम चॅनल आहे पहा marathi naukri या नावानं, त्याला देखील आपण जॉईन करा, म्हणजे आपल्याला PDF फ्रीमध्ये मिळत राहतील. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.